नुकतंच आदरणीय स्वामीभक्त सुरेश भावे यांचं दुःखद निधन झालं. त्यामुळे आज आपण स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या आदरणीय स्वामीभक्त रा.य.परांजपे लिखित पुस्तकातील प्रेमगंगेचा प्रवास या प्रकरणातील पावसचे वारकरी या शीर्षकाच्या परिच्छेदाचं वाचन ऐकणार आहोत. सुरेश भावे, विजय लाखण आणि बाबा पाडळकर यांना स्वामींचे वारकरी म्हणावयास हरकत नाही. इतरही कदाचित कोणी असतील, परंतु मला ज्ञात नाहीत. सुरेश भावे आणि त्यांचे मित्र लाखण यांनी एकोणीसशे अडुसष्टमध्ये स्वामींकडे दर रविवारी दर्शनास जाण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे सुरुवात केली. काही वेळेला आजारपण किंवा कामानिमित्त मुंबई वगैरे ठिकाणी जावं लागलं तर त्यात खंड पडत असे. नाहीतर मोटार मिळो वा न मिळो, कितीही पाऊस असो, ही जोडी स्वामींकडे यायचीच. एके दिवशी अतिशय पावसामुळे गाड्या बंद पडत होत्या. त्या दिवशी सुरेश रत्नागिरी ते पावस आठ नऊ मैल पायीच गेले. त्यामुळे नेहमीपेक्षा खूपच उशीर झाला. दोन प्रहरी जेवणाच्या वेळेपर्यंत सुरेश न आल्यानं जय आणि विजय देसाई म्हणाले, आज सुरेश भावे येणार नाही, त्याचा कसला आला आहे नियम. हे स्वामीजींनी आत ऐकलं. स्वामी म्हणाले, साडेबारा वाजता येईल. मंडळी वाट पाहत राहिली आणि बरोबर साडेबारा वाजता सुरेश भावे उपस्थित झाले. त्यांचा हा क्रम आजही सुरू आहेच. विजय लाखण त्याच्या नोकरीनिमित्त मुंबईस गेल्यामुळे आता जाऊ शकत नाही. बाबा पाडळकर हे दर गुरुवारी जाणारे वारकरी आहेत. हे रत्नागिरी इथं स्थायिक झाल्यापासून सतत सहा सात वर्ष याप्रमाणे जात असतात. सुरेश भावे आणि विजय लाखण ह्यांना अनुग्रह. भावे लाखण ही जोडी नियमितपणे जात राहिली. केवळ स्वामींचं प्रेमानं दर्शन घ्यावं आणि काही सेवा मिळाली तर करावी एवढी एकच प्रमुख इच्छा होती. या जोडीच्या देखत स्वामींनी कित्येकांना अनुग्रह दिलेला ह्यांनी पाहिला होता. अनुग्रहापूर्वी म्हणावयाचे श्लोक आणि सद्गुरू परंपरा ही देखील ऐकून पाठ झाली होती. तथापि स्वामी आपल्याला अद्याप का बरं अनुग्रह देत नाहीत, आपली तेवढी पात्रता नसेल असं त्यांच्या मनात येई आणि स्वामी आपणहून आपल्याला अनुग्रह देतील असंही वाटे. तथापि एके दिवशी भावेच स्वामींजवळ म्हणाले, स्वामी मला अनुग्रह केव्हा देणार? स्वामी म्हणाले, अरे तुझ्यावर माझी कृपा आहेच, आणखी अनुग्रह कशाला, असं म्हणून जवळ बोलावून त्याला रामकृष्ण हरी हा मंत्र दिला आणि याचा केव्हाही जप करीत जा म्हणून सांगितलं. मात्र विजयला त्यांनी सोहम मंत्रच दिला. आता हे दोघे पावसला पंढरीरायाचे सानुग्रह वारकरी झाले. स्वामींचा अनुग्रह मिळाला म्हणून यांना परमसंतोष झाला. जाता येता उठता बसता हा जप मनोमन सुरू झाला आणि आंतरिक समाधानात वाढ झाली. काही महिने गेले आणि भावे यांच्या मनात पुन्हा आलं की स्वामी लोकांना कागदावर लिहून देतात तसं मला का बरं लिहून दिलं नाही? स्वामींना त्यांनी हा प्रश्न केला. स्वामी म्हणाले, तू म्हण पाहू, तुला ते ऐकून पाठच आहे. सुरेशनं ब्रह्मानंदम परमसुखदम आणि त्याच्या पुढे संप्रदाय परंपरा म्हणून दाखवली. मग स्वामी म्हणाले, पहा तुला सर्व पाठच आहे, इतरांना ते माहीत नसतं म्हणून लिहून द्यायचं एवढंच. नंतर सोहमची प्रक्रिया सांगितली आणि लगेच म्हणाले, तथापि तू रामकृष्ण हरी म्हणत जा, सोहम मी आणखी केव्हा तरी सांगेन. यावेळी विजय जवळच उभा होता, पण स्वामी अत्यंत हळू आवाजात बोलले असल्यानं त्याला ह्यातील काहीच लक्षात आलं नाही. इतरांच्यापेक्षा वेगळा असा हा अनुभव आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे असा नामोपदेश स्वामींनी आपल्या अन्य काही शिष्यांनाही दिलेला आहे. सुरेश भावे यांच्या कुटुंबातील तीन चार मंडळींना मात्र त्यांनी सोहम मंत्रच दिला आहे. याच सुमारास सुरेश भावे यांना मी म्हणजे लेखक रा.य. परांजपे शक्तिपात दीक्षा घेण्याविषयी बोललो. त्याविषयी त्यानं स्वामींची अनुज्ञा मागितली. त्यावर स्वामींनी खुशाल घे म्हणून सांगितलं. इतकंच नव्हे तर कोणत्याही संत पुरुषानं इतर कोणतीही शक्ती दिल्यास ती तुला केव्हाही घेण्यास प्रत्यवाय नाही, त्याचा अनुभव तू जरूर घे असंही सांगितलं. त्याप्रमाणे इतर काही शंका वगैरे जे मला विचारावयाचं असेल ते त्यांनाच म्हणजे डॉक्टर रा.य. परांजपे यांनाच विचारित जा म्हणूनही सांगितलं.
नंतर सुरेश भावे यांनी लेखकाकडून शक्तिपात दीक्षा घेतली. स्वामींची उपदेश पद्धती बहुविध होती. सगुण भक्तीचे सहृदय अधिकारी असतील त्यांना नाममंत्र विशेष आनंदमय होतो. ज्ञानेश्वर, तुकाराम यांनी नामभक्तीवर याचसाठी जोर दिला आहे. प्रख्यात गुलाबराव महाराज यांनाही गुरूंकडून श्रीकृष्णाचा मंत्र मिळाला तेव्हाच समाधान झालं. गौरांग महाप्रभू वगैरे अनेक नामनिष्ठांनी नामजपाचा गौरव केलाय. संजीवनी गाथेतील अडुसष्टावा अभंग पुष्कळांना पाठ आहे, तो असा: आवडीने भावे हरिनाम गावे, निर्लज्ज नाचावे संकीर्तनी. रंगता कीर्तनी लागते समाधी, होते योगसिद्धी अनायासे. नसे तरी नसो वेदांताचे ज्ञान, नामसंकीर्तन सोडू नये. स्वामी म्हणे भावे आकळे वेदांत, नाममूर्तिमंत परब्रह्म. सारांश काय? सोहम साधना करणाऱ्यांनी नामस्मरण हे आपल्या संप्रदायात बसत नाही असं मानू नये आणि नामधारकांनी सोहम आपल्या संप्रदायात बसत नाही असं पण मानू नये. याच उद्देशाने पुढे भावे यांना स्वामींनी सोहम दीक्षाही दिली. स्वामींच्या सर्वच गोष्टीत व्यापकता होती, एकांगीपणा नव्हता, हे सर्व अनुग्रहित मंडळींनी लक्षात ठेवावं. आग्रही वृत्ती असू नये हे सार या आत्ताच ऐकलेल्या सर्व वर्णनातून घेण्यासारखं आहे. म्हणून या प्रसंगाचा सविस्तर प्रपंच इथे केला आहे. आज इथेच थांबूया. इथून पुढचे दोन तीन दिवस कैलासवासी सुरेश भावे यांनी स्वामींबद्दलच्या लिहिलेल्या आठवणींच्या वाचनाचे असतील. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.